नमस्कार, तुम्हाला इडली खायला आवडते का? पण पीठ बिघडेल, आंबट होईल असं वाटतं का? किंवा नेहमीप्रमाणे चोवीस तास वाट पाहायची इच्छा नाही? तर आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट इडली पीठ कसं तयार करायचं तेही फक्त आठ ते दहा तासात, आणि ते पीठ आठ दिवस फ्रीजमध्ये आंबट होणार नाही हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीपेक्षा ही पद्धत वेगळी व सोपी आहे. माझी ही ट्रिक वापरून तुम्ही झटपट आणि मऊ फुलणाऱ्या इडल्या तयार करू शकता. यामध्ये साधा तांदूळ वापरायचा का कोणता वापरायचा, त्यानंतर डाळीचे प्रमाण, किती तास भिजवायचं, पाणी किती टाकायचं, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे पीठ झटपट फर्मेंट होण्यासाठी काय करायचं, बाजारासारखी फुलून आलेली इडली हवी असेल तर ही ट्रिक तुम्ही जरूर वापरा. पीठ लवकर फर्मेंटही होईल आणि आंबटही होणार नाही, अशी ही आपली ही ट्रिक आहे. चला तर मग आपण बघूया. तर त्यासाठी मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. तर असे जाड तांदूळ घ्यायचे आपले आपल्याला रेशनचे असतील तरीही चालतील, आणि त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ घ्यायची, असं आपण प्रमाण घ्यायचे. त्याच्यानंतर पाणी टाकून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर पाणी अगदी थोडं टाकायचं, फक्त डाळ तांदूळ भिजतील एवढंच आपण हे तांदूळ टाकून व्यवस्थित हे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं. तर कमी पाण्यामध्ये आपण धुतले तर तांदूळ आणि डाळीचं पावडर ही लवकर निघते, त्याच्यामुळं कमी पाणी टाकून आपण हे अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून स्वच्छ तांदूळ आणि डाळ धुवून घ्यायचे. आता हे काळं झालेलं पाणी आपण खराब काढून टाकू. हे बघू शकता तुम्ही, अगदी स्वच्छ असे तांदूळ हे होतात. तर आता ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्यांदा भिज हे करून घ्यायचे, डाळ आणि तांदूळ हे धुवून घ्यायचे. तर पाणी मी कमीच टाकलेलं आहे, एक ते दीड ग्लास पाणी टाकून हे स्वच्छ अशा पद्धतीने परत आपण दुसऱ्या वेळेसही धुवून घ्यायचं. कमी पाण्यामुळे सर्व तांदूळ स्वच्छ धुतले जातात, डाळ ही अगदी स्वच्छ धुतली जाते आणि आपली इडली ही पांढरी स्वच्छ अशी छान होते, अगदी सुंदर आणि स्पंजी होते. तर आता तेही पाणी काढून टाकू आपण आणि आता ह्याच्यामध्ये आपण दोन ते तीन ग्लास पाणी टाकायचे. आता आपण ह्याच्यामध्ये जास्त पाणी टाकून घ्यायचे, मगाशी आपण कमी टाकलं होतं, आता जास्त टाकून आता आपण हे तांदूळ परत धुवून घ्यायचे तीन वेळा. तर आता हे पाणी बघा, तुम्हाला स्वच्छ असं नितळ असं दिसतंय. आता आपली इडली अगदी छान अगदी मस्त होणार आहे, स्पंजी अगदी होणार आहे, कारण आपण हे तांदूळ अगदी छान धुवून घेतलेत. आता हे आपण पाणी काढून टाकू आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण कोमट पाणी टाकून घेऊ. भरपूर पाणी आता आपण टाकायचे आणि आता एक चमचा ह्याच्यामध्ये मेथ्या टाकून घ्यायच्या आहे. तर एक चमचा किंवा अर्धा चमचा टाकायचे ह्याच्यामध्ये आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपण अशा पद्धतीने. आणि आता आपण हे झाकण ठेवून फक्त एक किंवा दीड तासासाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत. तर आपण हे चार पाच तास न ठेवता फक्त आपण एक तासासाठी हे भिजत ठेवणार आहोत. दीड तास ठेवलं तरीही चालेल. आता हे बघा, मी एका तासामध्येच हे काढून घेतलेलं आहे आणि आता भिजलेले आहे डाळ तांदूळ. तर आपण हे वाटून घेऊ मिक्सरमध्ये. तर हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर आपण ह्याच्यामध्ये पोहे न टाकता आपण दुसरं टाकणार आहे ह्याच्यात, तर तुम्हाला मी पुढे दाखवलंच. थोडं पाणी टाकून आपण हे व्यवस्थित वाटून घ्यायचे. त्याला पाणी टाकूनच वाटायचं थोडंसं, म्हणजे ते व्यवस्थित वाटलंही जातं. आता हे मी सर्व वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. असं बारीक करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता हे बघा, चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घ्यायचे. तर आता पोहे हे तांदूळाचेच बनलेले असतात, त्याच्यामुळं इडली एवढी खास अशी फर्मेट होत नाही, व्यवस्थित फुगत नाही. तर मी तुम्हाला दाखवतेच पुढं की कशा पद्धतीने हे पीठ छान होईल. अगदी सुंदर अशा इडल्या ह्याच्यामध्ये होतात, अगदी स्पंजी आणि अगदी पाच ते सहा तासामध्येच आपली इडली ही तयार होते. जास्त वेळ आपण ठेवणार नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण लहान एक वाटीभर म्हणजे नैवेद्याची जी वाटी असते त्या वाटीने दोन वाट्या ह्याच्यात रवा टाकायचा. जाड किंवा बारीक कोणताही ह्याच्यामध्ये रवा आपण टाकून घ्यायचा आणि अगदी हे चमच्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स केल्यानंतर जर ते घट्ट वाटत असेल तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी टाकल्यामुळे काय होतं, आपण जो रवा टाकलेला आहे तो रवा भिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाण्याची गरज असते आणि आपण तांद डाळ तांदूळ हे एका तासामध्येच वाटून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर आपण हे पाच ते सहा तास ठेवून देणार आहोत. तर आपली इडली ही सहा सात तासातच तयार होते. आपण जास्त वेळ हे ठेवणार नाही, त्यामुळे पीठ काही आंबट होत नाही. आपण हे फ्रीजमध्ये आठही दिवस ठेवू शकतो आणि हे पीठसुद्धा अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं, त्याला काहीही एकदमच छान होतं, हे सुंदर असं पीठ तयार होतं, व्यवस्थित ते फर्मेंट झालेलं असतं. तर आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे रवा आणि ते, आणि आता आपण हे पाच सहा तासासाठी ठेवून देऊ. पाच सहा तास आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता झाकण ठेवल्यानंतर आपण पाच सहा तासानंतर बघूया ते पीठ कसं तयार होईल ते. तर हे बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ आपलं अगदी वरती फुगून आलेलं आहे, अगदी व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. मी फक्त पाच ते सहा तास ठेवलेले आहे. आता हे जास्त आंबट झालेलंही नसेल आणि आता हे जसंच्या तसं आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी आठ दिवस सहज टिकतं आणि त्याच्या इडल्यासुद्धा अगदी सुंदर अशा स्पंजी अशा आणि एकदम कलरही त्याचा पांढरा येतो. अशा पद्धतीने ह्या छान अगदी इडल्या तयार होतात. आता हे बघा तुम्ही, अशा पद्धतीने सर्व आपण हे मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून आपण याच्या इडल्या तयार करून घेऊ. तर आता हे बघू शकता तुम्ही, मी इडल्या तयार करून घेतल्या आहेत, अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
अगदी मधीसुद्धा अगदी स्पंजी झालेले आहेत. अगदी फक्त सात तासामध्येच आपण ही इडली तयार केलेली आहे. सकाळी टाकलं आपण भिजत तर संध्याकाळी अगदी व्यवस्थित अशी इडली होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.